कपडे सुकायला टाकलेत आताच धुवून, पण मला नाही वाटत कपडे वाळतील म्हणून अशी कपडे धुवून वाळायला टाकली की पाऊस चालू झाला. काय करायचं, 10-15 मिनटं बंद होते की लगेच 10-15 मिनिटांनी चालू होतं. चालूच आहे, कॅमेऱ्यात काय दिसत नसेल पण पाऊस चालूच आहे. गार हवा सुटलेली आहे. कपडे मला वाटतं पिळून परत घरातच आणून टाकावं लागतील सुकायला वरच्या रूममध्ये. कोंबड्यांचं कसं चरायचं चाललंय मस्त, त्यांना गार वाटत असेल हवं. कोंबड्यांचं चाललंय चरायचं, मस्त वाटतंय बरं का, छान वाटते. कपडे आणती आणि पिळून परत वर वर घरात आणून टाकते. काम बिना आवरले आता सगळं. आता काय जेवण करायचे बरं का, अजून जेवायला बाईकडे जायचे. आम्ही दोघी जेवण करणार आहे, तिला उपवास आहे, तिची खिचडी व्हायची आहे आणि मग जेवायचं. जेवायला तरी 12 साडेबारा तरी वाजतील. तर झाले सगळं काम आवरले. बघू आता तिची खिचडी झाल्या, तिला म्हटले आवाज दे मग जेवू आपण दोघे. असू द्या, बाय. दुपारचे 1:30 ते 1:45 वाजलेले इथं. आणि काय आज करमनाच आहे, बाय पण झोपली आहे, थंडी वाजती म्हणून मला काही झोप येत नाही. तर एकदा छानपैकी चहा करून पिवा म्हणते, कारण थंडी पण लय वाजती आहे. चहा करायची इच्छा झाली आहे, मग एकदा चहा करते, छानपैकी चहा पिती. बसली आता एकटीच. आत्या असल्या तरी गप्पा मारतो आम्ही तिघीजणी बसून आपलं लिंबाच्या वाट्या. पण आत्या देवाला गेल्या इथं. आणि पाऊस पण आता सध्या थोडा बंद झाला आहे, पण हवा सुटली आहे, लगेच चालू होतो, 10-15 मिनटात चालूच होईल लगेच. तर करते चहा. आणि काही करमना पण आहे, 2-3 दिवस चिऊ घरी होती, म्हणजे पोरं घरी होती. अनुष्काचं एवढं काय नसतं, पण चिऊ घरी असल्यावर करमून जातं. काल दिवसभर माझ्यापाशी होती, 2-3 दिवस सुट्टी होती ना तिला, शनिवार गेला रविवार गेला, सुट्टी होती त्याच्यामुळं करमत होतं. आज चिऊ नाही, आणि चिऊ नसल्या मला खरं म्हणजे करमतच नव्हतं. ती सुरुवातीला शाळेत जायला लागलं होतं मला कसलंच करमत नव्हतं, कारण ती दिवसभर बडबड ही ती तिची चालते ना, त्याच्यामुळं आता येईल 5 वाजता येते. अनुष्का ते पण येतील, पण आज कसं व्हायचं काय माहिती त्यांचं. पावसाच्या अगोदर आल्या तर ठीक आहे. तर एवढं दप्तर त्यांना सकाळी सांगितलं काढून ठेवा म्हणून.
जास्त काही सामान घेऊन जाऊ नका दप्तरमध्ये. असं फोनला काय होतं अचानकच. तर बरंच तिने वह्या पुस्तकं काढून ठेवलेली दप्तरमधली. आणि पाऊस जर असला तर शाळेतच दप्तर ठेवा म्हणलं, ऑफिसमध्ये, घरी काही घेऊन येऊ नका. आणि हाय बसले आता. थंडी थंडी तर खूप वाजते आणि झोप पण येईना या. तर आपला व्हिडिओ सकाळपासून जे केला होता ते व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणलं, एकदा चहा प्यावा. बघू, ते म्हणले होते मी दुपारनं येणार आहे घरी, कारण सकाळी लय लवकर गेलेत ते, 6 वाजताच गेले. त्यांचं पण काम चालू आहे घरी, काय काम चालू आहे ते पण नाही दाखवलं अजून. ते डायरेक्ट ते म्हणले सगळं काम झाल्यानंतर दाखवायचं. असू द्या, आता येतील तरी 3-3:30 वाजतील त्यांना यायला. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. Bye bye.